आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या आंब्याचा पन्हा बनवणार आहोत. तर पन्हा बनवण्यासाठी मी इथे 5 कच्चे आंबे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या आंब्यांना सोलून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला या आंब्यांना सोलून घ्यायचं आहे. आता याच प्रकारे आपण सर्व आंबे सोलून घेऊया. सर्व आंबे सोलून झालेले आहेत. आता आपल्याला या आंब्याला कापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला या आंब्याला कापून घ्यायचं आहे. या आंब्याची घुई आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या प्रकारे असा साईड साईडनेच कापून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला या आंब्याचा हा जो वरचा सर्व भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण सर्व आंबे कापून घेतलेले आहेत आणि ह्या घुया आपल्याला फेकून द्यायच्या आहे. आता आपण हे आंबे उकडून घेऊया. एक पातेलं घेतलेली आहे मी, त्या पातेल्यामध्ये हे सर्व आंबे टाकलेली आहे. ह्या आंब्यांच्या फोडीमध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. जेवढं पाणी आपल्याला उकडायला लागणार तेवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे, फुल गॅसवरती ठेवायचं आहे. 10-15 मिनिटानंतर बघू शकता हे आंबे छान असे शिजलेले आहेत. 15 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता आंबे छान असे शिजलेले आहेत. आता आपण झाऱ्याच्या मदतीने या आंब्यांना काढून घेऊया आणि हा उकडलेला पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. बघू शकता सर्व आंब्याच्या फोडी आपण काढून घेतलेल्या आहेत. आता यांना थंड होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे थंड झालेले आहेत. आता आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ह्या सर्व आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता मी इथे थोडासा पुदिना टाकत आहे. त्याचबरोबर आता आपण इथे थोडासा मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी साखर टाकत आहे. साखर जास्त प्रमाणात घेतलेली आहे कारण की हे आंबे थोडे आंबट आहेत म्हणून मी साखर थोडी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. 5 चमच साखर घेतलेली होती आणि बघू शकता यांचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे आपण. छान असा फाईन पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्या जो पातेल्यात पाणी दिसत आहे तो आंबे उकडलेला पाणी आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. तो पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे आणि छान असं मिक्स करून द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या जारमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. बघू शकता इथे हा पेस्ट लागलेला आहे. एवढं वाया जाणार, वाया जाण्यापेक्षा आपण त्याच्यामध्येच पाणी टाकून तो पाणी आपण इथे टाकून घेऊया.
आणि छान असं मिक्स करून घेऊया. थोडंसं आणखीन आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. एकदम जास्त घट्ट पण नाही बनवायचं आहे, मीडियम बनवायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण याच्यामध्ये थोडासा ब्लॅक पेपर पावडर टाकलेला आहे, म्हणजे काळ्या मिऱ्याचा पावडर टाकलेला आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता आंब्याचा पन्हा रेडी झालेला आहे. आता आपण हा पन्हा एका ग्लासमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता खूपच चविष्ट खट्टा मिठ्ठा असा आपला आंब्याचा पन्हा रेडी झालेला आहे. खूपच रिफ्रेशिंग वाटतो हा आंब्याचा पन्हा. हा पन्हा उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंड ठेवते आणि खूप माइंड रिफ्रेशिंग असते आणि खूपच tasty पण लागतो. एकदा तरी या पद्धतीने हा आंब्याचा पन्हा नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.